स्वतःला कमी समजणं आणि स्वतःच्या नशिबावरती रडणं आता बंद करा, कारण आता ती वेळ आली आहे की आपण खरंच कमनशिबी आहोत की नशीबवान आहोत हे जाणून घेण्याची आणि स्वतःला ते समजावण्याची. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आज मी एक छोटीशी स्टोरी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या स्टोरीनंतर आपण जी चूक करत असतो किंवा करत आहोत ती चूक तुमच्या लक्षात येईल आणि जर ती वेळीच लक्षात आली तर कदाचित ती तुम्ही खूप लवकर सुधाराल सुद्धा. एक भिकारी रस्त्याच्या बाजूला बसून भीक मागत असतो. अर्थात त्याचं ते नेहमीचं काम असतं. त्याच रस्त्यावरून एका श्रीमंत माणसाची गाडी जात असते आणि त्याला तो भिकारी दिसतो. अर्थात तो श्रीमंत माणूस त्या भिकाऱ्याला विचारतो की तू हे काम का करतोयस, म्हणजे तू भीक का मागतोयस? त्याच्यावरती तो भिकारी सांगतो की माझ्याकडे करण्यासारखं दुसरं काही कामच नाही आहे. जर मला तुम्ही नोकरी देऊ केलीत तर मी हे भीक मागण्याचं काम बंद करेन. तुम्ही मला नोकरी देऊन तर पहा. मी यापूर्वी खूप लोकांना विचारलंय पण मला नोकरी कोणीच देत नाही, फक्त सहानुभूती दाखवतात आणि निघून जातात लोक. याच्यावरती तो कारमध्ये बसलेला श्रीमंत माणूस म्हणतो, मी तुला नोकरी तर नाही देऊ शकत, पण हां मी तुला पार्टनरशिप देऊ इच्छितो. एक व्यवसाय आहे माझा, त्या व्यवसायामध्ये तू माझा पार्टनर बनशील का? अर्थात हे ऐकल्यानंतर त्या भिकाऱ्याला धक्का बसतो की आपण एका नोकरीची मागणी करतोय आणि हा माणूस आपल्याला पार्टनर बनवण्याचा विचार करतोय. तो विचारतो की नक्की काय काम आहे? त्याच्यावरती तो श्रीमंत माणूस त्या भिकाऱ्याला सांगतो की माझा राईसचा व्यवसाय आहे, म्हणजे मी राईसचं उत्पादन घेतो, तांदळाचं उत्पादन घेतो. तुला फक्त एक काम करायचं आहे की जो काही माल मी तुझ्यापर्यंत पोहोचवेन तो माल तुला फक्त मार्केटमध्ये विकायचा आहे आणि मग त्याचा जो काही मोबदला येईल, त्याच्यातून जो काही आपला नफा होईल तो आपण शेअर करूयात. ह्याच्यावरती त्या भिकाऱ्याला फारच आनंद होतो, कारण त्याला फक्त नोकरी नाही तर त्याला पार्टनरशिप मिळणार असते आणि प्लस एवढ्या श्रीमंत माणसाकडून ही ऑफर आहे म्हटल्यानंतर तो खुश तर होतो, पण तो लगेच विचारतो की मग पार्टनरशिपमध्ये मला माझा किती हिस्सा मिळेल? म्हणजे मला दहा टक्के देऊन तुम्ही नव्वद टक्के ठेवणार का, की मला पाच टक्के द्याल आणि तुम्ही पंच्याण्णव टक्के ठेवून घ्याल? तो भिकारी म्हणतो की मला कसंही चालेल, तुम्ही जसं म्हणाल तसं. याच्यावरती तो श्रीमंत माणूस म्हणतो, नाही नाही असं नाही करायचं आहे, जो काही प्रॉफिट होईल त्याच्यातला नव्वद टक्के हिस्सा तुझा असेल आणि दहा टक्के माझा.
हे ऐकल्यानंतर तो भिकारी आश्चर्यचकित होतो. तुम्ही सुद्धा झाला असाल, कारण एखादा माणूस स्वतःचा व्यवसाय एखाद्या भिकाऱ्याला पार्टनर म्हणून त्या व्यवसायामध्ये घेतो, इतकंच नव्हे तर त्याला नव्वद टक्के शेअर्स द्यायला कसा काय तयार होतो? याच्यावरती त्या भिकाऱ्याला पण काही सुचत नाही, त्याच्या तोंडून शब्दच फुटत नाही. तो आ ऊ करत राहतो आणि शेवटी म्हणतो की म्हणजे असं का? त्याच्यावरती तो श्रीमंत माणूस सांगतो, माझ्याकडे खूप संपत्ती आहे आणि हा जो व्यवसाय आहे या व्यवसायातून मी तुझ्याकडून किती पैसे घेतले किंवा कमी घेतले तरी त्याने मला फारसा काही फरक पडणार नाही, पण तुला त्याची गरज आहे म्हणून नव्वद टक्के तू ठेव आणि दहा टक्के मला दे. डील फायनल होते. भिकारी आता त्या श्रीमंत माणसाचा पार्टनर बनतो. तो श्रीमंत माणूस ठरल्याप्रमाणे जे काही तांदळाचं उत्पादन झालेलं असतं ते त्या भिकाऱ्याकडे पाठवत राहतो. भिकारी ते तांदूळ घेतो आणि ते विकायला सुरुवात करतो. त्या माणसाला म्हणजे त्या भिकाऱ्याला आता अर्थातच तो पार्टनर झाला, एक नवीन व्यवसाय मिळालाय, तो स्वतःचं राहणीमान सुधारतो, नवीन नवीन कपडे घ्यायला लागतो, चांगल्या पद्धतीने जगायला लागतो आणि जेवढं जास्त शक्य आहे तेवढं उत्पादन घेण्याचा आणि नफा मिळवण्याचा तो प्रयत्न करतो. एक महिना जातो आणि एका महिन्यानंतर त्या भिकाऱ्याने रात्रंदिवस कष्ट करून इतके पैसे कमवलेले असतात की आता त्याला वाटतं की आपण एवढे पैसे कमवलेत आणि या पूर्ण एका महिन्यामध्ये तो श्रीमंत माणूस आपला पार्टनर आपल्याकडे एकदाही फिरकलेला नाही आहे. हे जेवढी काही मेहनत आहे, ही जेवढी काही कमाई आहे ती माझी एकट्याची आहे आणि मी यातलं दहा टक्के त्याला का द्यायचं? म्हणजे सगळी मेहनत मी घेतली, कष्ट मी केलं, एवढं रात्रंदिवस बसून तो तांदूळ मी विकला आणि याच्यातून मिळणारा प्रॉफिट त्याच्यातला दहा टक्के हिस्सा मी त्याला का द्यावा? आणि तो मनाशी ठरवतो की नाही, मी याच्यातला दहा टक्के हिस्सा त्याला देणार नाही. आणि तो श्रीमंत माणूस एक महिना झाल्यानंतर त्या भिकारी म्हणजेच त्याच्या पार्टनरच्या घरी येतो. तो दरवाजा वाजवतो. तो भिकारी जो आता पार्टनर झालेला असतो तो दरवाजा उघडतो आणि ज्यावेळी तो श्रीमंत माणूस त्याला म्हणतो की आता एक महिना झालाय, तू जो काही व्यवसाय केलास त्याचे टेन पर्सेंट आता तू मला दे. त्याच्यावरती तो भिकारी असणारा पार्टनर त्या माणसाला, त्या श्रीमंत माणसाला सरळ तोंडावरती सांगतो की एक महिना मी मेहनत घेतली आहे आणि जो काही नफा आहे तो माझ्या मेहनतीचा आहे आणि मी त्याचं टेन पर्सेंट तुला का देऊ जेव्हा की तू काहीच काम केलेलं नाही आहेस, असं म्हणून तो त्याच्या तोंडावरती दरवाजा बंद करतो.
स्टोरी इथंच संपतीये, पण तुम्ही विचार करा की त्या माणसाला, त्या श्रीमंत माणसाला ज्यावेळेला भिकारी असं वागला त्यावेळेला काय फील झालं असेल? ऑब्व्हियसली त्याला चांगलं वाटलं नसेल. आपण त्या भिकाऱ्यापेक्षा वेगळं काय वागतोय याचा थोडा विचार करा. तुम्हाला मिळालेलं शरीर, तुम्हाला मिळालेलं आरोग्य, तुमची काम करण्याची क्षमता, तुमची पाहण्याची क्षमता, ऐकण्याची क्षमता, तुम्ही प्रत्येक गोष्ट जी लाईफमध्ये करताय किंवा तुम्हाला मिळालेली प्रत्येक गोष्ट जी आहे ती कोणाची तरी देण आहे. पण आपण या आविर्भावात जगतोय की हे सगळं माझं आहे आणि हे सगळं मी केलंय आणि मी समोरच्याला त्याचं क्रेडिट का देऊ? म्हणजे ज्याच्या भरोशावर आपण रात्री झोपतो, सकाळी आपले डोळे उघडतील की नाही हे आपल्याला माहिती नसतं, पण तरीसुद्धा उद्याचा दिवस आपण प्लॅन केलेला असतो, त्या परमेश्वराला एकदा thank you सुद्धा आपण म्हणत नाही. ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, ज्या आईवडिलांनी आपल्याला हे शरीर दिलं, ज्या आईवडिलांनी आपल्याला त्या काबिल बनवलं की आपण आयुष्यात काहीतरी करून दाखवू, त्या आईवडिलांना किती सहजपणे आपण बोलतो ना, काय केलं तुम्ही माझ्यासाठी, तुमचं कर्तव्य होतं ते. आपली अवस्था त्या भिकाऱ्यापेक्षा वेगळी आहे का? तुम्हाला नक्कीच वाटलं असेल की त्या श्रीमंत माणसाला वाईट वाटलं असेल, त्या भिकाऱ्याने असं नव्हतं वागायला पाहिजे, तो किती चुकीचा वागला. पण आपण आपल्या आयुष्यात हेच करत आहोत आणि आपण याच आविर्भावात जगत आहोत की जे काही आहे ते माझ्यामुळे, जे काही केलंय ते मी केलंय. कधीतरी तुमच्या आयुष्यामध्ये केलेली कुठलीही गोष्ट, जरी ती तुम्ही स्वबळावरती मिळवलेली असेल, जरी ती तुमच्या तुमच्या मेहनतीने तुम्ही मिळवलेली असेल, तरीसुद्धा त्या गोष्टीसाठी लागणाऱ्या इतर गोष्टी, इतर सराउंडिंग जे तुम्हाला मिळालंय त्याच्याबद्दल विचार करा. मला आठवतं ज्यावेळेला मी नवीन चॅनल सुरू केला, अर्थात सगळ्या गोष्टी जशा मी आत्ताही हँडल करते तशाच मी त्या हँडल करायचे. म्हणजे व्हिडिओ शूट करण्यापासून, व्हिडिओ एडिट करण्यापासून, अपलोडिंग, सगळ्या गोष्टी. पण मी एका व्हिडिओमध्ये असं बोलून गेले की ही माझी मेहनत आहे आणि त्यामुळे मी स्वतःचं अभिनंदन करते ऑर समथिंग असं मी काहीतरी म्हटले होते. माझी टीम म्हणजे मी एकटीच आहे असं मी काहीतरी बोलले होते. आणि त्यानंतर मला एका व्ह्युअरची कमेंट आली होती आणि त्यांनी मला हे म्हटलं होतं की मॅम ठीक आहे, तुम्ही कदाचित सगळं हँडल करत असाल, पण हा ॲटिट्यूड चुकीचा आहे की मीच सगळं करते किंवा माझं एकटीचं सगळं आहे किंवा माझ्या एकटीच्या बळावरती हा चॅनल उभा आहे. कारण ज्यावेळेला तुम्ही ग्राउंडवरती असतात आणि तुम्ही ग्राउंडवरचे व्हिडिओज घेतात, ऑब्व्हियसली ज्यावेळेला तुम्ही रनिंग करताय, तुमचा व्हिडिओ शूट करण्यासाठी तुम्ही कोणाची ना कोणाची तरी हेल्प घेतलेली असते.
ज्यावेळेला तुम्ही व्हिडिओ करताय, जर आजूबाजूला सराउंडिंगमध्ये असं खूप सगळा गोंधळ असेल तर तुम्ही समोरच्या माणसाला रिक्वेस्ट केलेली असते की प्लीज थोडा आवाज कमी करा. म्हणजे न कळतपणे छोट्या छोट्या गोष्टीत का होईना तुम्ही कोणाची ना कोणाची तरी मदत घेतलेलीच असते, किंवा तुम्ही जरी ती घेतलेली नसेल तरी कुठल्या ना कुठल्या व्यक्तीने इनडायरेक्टली तुम्हाला थोडीशी का होईना मदत केलेलीच असते आणि ते सगळे लोक कुठे ना कुठेतरी तुमच्या या सक्सेसचा पार्ट आहेत. अँड then I realise की खरंच यार आपण किती चुकीच्या मार्गाने जात आहोत किंवा आपण किती चुकीचा विचार करत आहोत की मी एकटीने सगळं केलं. हे असं नाही आहे, एकट्याने शक्य नाही होत आहे. आणि ही गोष्ट मान्य करायला कमीपणा का वाटायला पाहिजे? ऑब्व्हियसली जरी स्वतःचं स्वतः आपण गोष्टी हँडल करत असू, पण कुठे ना कुठेतरी आपल्याला जे सराउंडिंग आवश्यक असतं, जे बॅकअप, जो सपोर्ट आवश्यक असतो, इवन बऱ्याचदा ज्यावेळेला तुमची मानसिकता नसेल, म्हणजे माझ्या बाबतीत तरी मी सांगते की फॉर एक्झाम्पल मला फार कंटाळा आला आहे किंवा मला खूप लो फील होतं आहे, माझी मानसिकता नाही आहे व्हिडिओ शूट करण्याची, पण त्यावेळेला असा काहीतरी प्रसंग घडला किंवा कुणीतरी एखादी व्यक्ती भेटली किंवा फॅमिलीमधलं कुणीतरी भेटलं, मे बी आई बाबा असतील आणि त्यांनी काहीतरी एखादं असं वाक्य म्हटलं की जे खूप इन्स्पायरिंग होतं, किंवा ज्या वाक्याने मला विचार करायला भाग पाडलं, किंवा ज्या वाक्याने मला सांगितलं की अरे नाही, तू आळस झटक आणि चल तुझ्या कामाला लाग, ती पण तर एक प्रकारे मला होणारी हेल्पच आहे. ती गोष्ट पण तर अशी आहे जी मला काहीतरी करायला प्रवृत्त करते. त्या गोष्टीचं सुद्धा माझ्या लाईफमध्ये काही ना काहीतरी योगदान आहे. एखादा चांगला अनुभव असू देत किंवा वाईट अनुभव असू देत, ती गोष्ट माझ्या लाईफमध्ये काही ना काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करते आणि हे मी मान्य करायला हवं. जरी तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वबळावरती सगळं काही उभं केलेलं असेल तरीसुद्धा तुम्ही ते एकट्याने कधीच उभं केलेलं नसतं. भले तुम्ही त्याचा मोबदला दिलेला असेल, पण लक्षात ठेवा की त्या गोष्टीमध्ये कोणाची ना कोणाची तरी साथ असते, ती डिरेक्टली असेल किंवा इनडिरेक्टली असेल. आणि जर आपण ती साथ, ती मदत घेतोय तर मग त्याच्यासाठी thank you म्हणण्यात कसला कमीपणा आलाय? आणि तो आपल्याला वाटायलाही नाही पाहिजे. आणि समोरचा माणूस आपल्याला हिस्सा मागतोच असं नाही, किंवा आपण त्याला तो पैशाच्या स्वरूपात द्यावाच असं नाही. कधीतरी आपल्याला मदत करणाऱ्या माणसाला मनापासून thank you म्हणा, एखादं छोटंसं गिफ्ट, एखादं चॉकलेटच देऊन पहा. त्याच्यानंतर जे समाधान, जो आनंद तुम्हाला मिळतो ना, तो तुम्ही पैशात नाही मोजू शकत. आणि हे आपल्याला जमलं पाहिजे. मी खूप वेळा सांगते की कृतज्ञ राहायला शिका, थँकफुल राहायला शिका, तुमच्याकडे ग्रॅटिट्यूड असायला पाहिजे. आणि या गोष्टी याच्यासाठी आवश्यक आहेत कारण जेव्हा आपण हे सगळं करतो ना, तेव्हा आपल्याला आणखी मिळतं. जाता जाता एक छोटंसं उदाहरण देईन. अर्थात मी त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे, पण जस्ट इमॅजिन करा की तुम्ही एखाद्या व्यक्तीला एखादं गिफ्ट दिलं आणि त्या व्यक्तीने त्या गिफ्टबद्दल तुम्हाला thank you तर म्हटलंच नाही, पण तुमच्या गिफ्टमध्ये इतक्या सगळ्या म्हणजे इतके सगळे प्रॉब्लेम्स, इतके सगळे दोष दाखवले, तुम्हाला नेक्स्ट टाईम त्या व्यक्तीला गिफ्ट द्यायला आवडेल का? अर्थातच नाही. तुम्ही म्हणाल यार मी इतक्या मेहनतीने एवढं छान असं गिफ्ट त्या माणसाला दिलं आणि त्या माणसाने thank you म्हणणं तर सोडा, माझ्या गिफ्टमध्येच दहा चुका काढल्या. पण याच ठिकाणी तुम्ही दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला गिफ्ट दिलं, ते छोटंसं का असेना, पण समोरची व्यक्ती खूप खुश झाली, ती व्यक्ती तुम्हाला thank you म्हटली, ते गिफ्ट किती छान आहे आणि त्यांच्यासाठी किती युजफुल आहे हे त्या व्यक्तीने तुम्हाला सांगितलं आणि नेक्स्ट टाईम तुम्ही दिलेलं गिफ्ट ती व्यक्ती वापरताना तुम्ही पाहिलं तर ऑब्व्हियसली तुम्हाला त्या व्यक्तीला आणखी गिफ्ट देण्याची इच्छा होईल. आणि हे सेम आपल्या बाबतीत घडतं ज्यावेळेला आपल्याला या युनिवर्सनी, परमेश्वराने, देवानी कुठलीही जी शक्ती तुम्ही मानता त्याने तुम्हाला काहीतरी दिलेलं असतं आणि तुम्ही त्याच्यासाठी जर थँकफुल असाल ना तर तुम्हाला आणखी भरभरून मिळतं. पण जे मिळालंय त्याच्यावरती जर तुम्ही तक्रार करत असाल तर आणखी काही देण्याची त्याची इच्छाच राहत नाही. म्हणून जे काही मिळालंय त्याच्यामध्ये खुश राहा, त्याच्यासाठी थँकफुल राहा आणि मग पहा आयुष्य किती सुंदर आहे. आज अशा एका व्यक्तीला किंवा अशा तुमच्या शक्तीला किंवा ज्याला पण तुम्ही मानता त्याला thank you म्हणायला विसरू नका. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुमच्या यशामध्ये किंवा तुम्ही लाईफमध्ये जो पण आनंद उपभोगता त्याच्यामध्ये ॲटलिस्ट टेन पर्सेंट नव्हे फाईव्ह पर्सेंट, पाच पर्सेंटचा तरी जो कोणी पार्टनर असेल त्याला तुम्हाला thank you म्हणायला आवडेल का, आणि म्हणायला आवडत असेल तर thank you म्हणून टाका. आजचा हा विचार तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही जे प्रेम मला देत आहात व्हिडिओच्या व्ह्यूजच्या माध्यमातून किंवा ज्या पद्धतीचा फीडबॅक तुमचा येतो, ज्या पद्धतीच्या कमेंट्स तुमच्या येतात, माझ्यासाठी फार मोठा एनर्जीचा, मोटिवेशनचा स्रोत आहे आणि हा माझ्या आयुष्याला खूप सुंदर बनवतात तुमच्या कमेंट्स. सो व्हिडिओज पाहिल्याबद्दल, तुमचा प्रतिसाद दिल्याबद्दल आणि या प्रवासामध्ये माझ्यासोबत राहून माझा प्रवास सुंदर बनवण्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. खरंच thank you. So video आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.